लातूर में बंजारा समाज ने विराट मोर्चा निकाला, जिसमें हजारों लोग शामिल हुए हैं। इस मोर्चे में लोगों ने हैदराबाद गजट के आधार पर गो, गोर बंजारा समाज को अनुसूचित जनजाति का दर्जा और आरक्षण देने की मांग की है। इसके लिए उन्होंने तहसीलदार के जरिए पीएम को आवेदन सौंपा है। समाज ने संविधान की धारा चौदह, पंद्रह एक और पंद्रह चार का हवाला देते हुए न्याय नहीं मिलने पर आंदोलन तेज करने की चेतावनी दी है।
न्यूज टीव्ही चॅनल मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. खरं तर आपण आता चाकूर शहरामध्ये आहोत. चाकूरमध्ये आज बंजारा समाजाने खूप मोठ्या प्रमाणामध्ये खूप अगदी विराट मोर्चाचं स्वरूप आलंय. खरं तर हे बंजारा समाजाची एक खरं तर खूप अगदी विदारक कहाणी आहे, कारण हा समाज जो आहे हा समाज अतिशय गोरगरीब पद्धतीने, कारण आपण जर पाहिलं आता एका भाषणामध्ये आपल्याला सरांनी सांगितलं की मुलांचं लग्न झालं की अगदी आम्ही आमच्या कुटुंबासहित दिवाळी झाली किंवा दिवाळीच्या सुरुवातीला उसाला निघून जातो, म्हणजे आमचं कुटुंब पूर्णपणे रानावनातच गेलेलं आहे, आमच्यावरती अन्याय होतोय आणि आम्हाला एसटी प्रवर्गामधनं आरक्षण मिळालंच पाहिजे. तर ते एसटी आणि भाषणामध्ये असंही आपण ऐकलं की आम्ही एसटी आरक्षण मागण्यासाठी आलेलो नाहीये, तर आम्हाला एसटी आरक्षणापासून वंचित ठेवलंय. या संदर्भामध्ये या सगळ्यांनी आपल्याकडे म्हणजे आता भावना व्यक्त केल्या.
या शासनाने आम्हाला जाणीवपूर्वक बाजूला सारलेलं आहे आणि आम- आम्ही जे एकोणीसशे एकाहत्तर अठराशे एकोणीसशे एकाहत्तरची जी यादी आहे त्यामध्ये आम्ही अकराव्या नंबरला आदिवासी आहोत. त्यामुळे आम्ही परत मागत नाहीये आणि मराठा आरक्षणाने परत उचल खाल्ल्यामुळे आम्ही आज मागतो अशातला भाग नाहीये. तर आम्ही अठ्याहत्तर वर्षापासून आमचे बापदादे मागू मागू मेलेले आहेत, ज्यामध्ये रामराव बापू असेल, वसंतराव नाईक असेल, या सगळ्यांनी अगोदर मागितलेलं आहे, तरी परंतु या शासनाला जाग आली नाही, म्हणून आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ आलेली आहे.
एस टी आरक्षणाचा लढा हा खूप आधीपासून आहे, पण सर, सरकारला जाग येत नाहीये. आणि ज्या वेळेस एखादी प्रबळ समाजासाठी सरकार तत्परपणे जी आर काढू शकते, तर मग बंजारा समाज जे ऑलरेडी शेड्यूल ट्राईब मध्ये आहे त्यांच्यासाठी जी आर काढायला त्यांना हाईघाई करायची अजिबात आवश्यकता नाही. कारण ज्या पद्धतीने आजही स्थलांतरित समाज आहे, आम्ही सहा महिने तांड्यावर राहतो तर सहा महिने ऊसतोडीसाठी घर सोडून, लहान लहान लेकरं सोडून आमच्या माय माऊल्या या तांडा सोडून बाहेर राहतात. तांड्यामध्ये कोणीच राहत नाही, सहा सहा महिने तांडे ओस पडल्यासारखे दिसतात.
आम्हाला पण हेच मागणी आहे की आमच्या समाजाला न्याय मिळावा, एस टी आरक्षण मध्ये मान्यता द्यावी.
हा हैदराबाद गॅजेटमध्ये पूर्वीपासूनच एस टी प्रवर्गामध्ये आहे आणि त्याच पद्धतीनं बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करावं. आमची मागणी ही आत्ताची मागणी नाहीये, आमची मागणी ही सत्तर वर्षापासूनची आहे. या मागणीसाठी आमचे संत रामराव बापू हे आज दिल्लीमध्ये जंतर मंतर हा मोर्चा काढला, आझाद मैदानावर त्यांनी मोर्चा केला. मला फक्त मुख्यमंत्री साहेबांना या विनंती करण्यात येते की आपण जी बंजारा समाजाची जी काशी म्हणतो आम्ही, ती बंजारा समाजाची काशी जी आहे पोहरादेवी आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मी विनंती करतो की इथून आवाहन करतो की ज्या ठिकाणी आपण जे शब्द बोललेला आहे आमच्या काशीवर, की त्या ठिकाणी बंजारा समाजाला एस टी आरक्षणात मान्यता द्यावी.
गोरगरीब कष्टकरी समाज आहे आणि या, या समाजाचा आक्रमकपणा जर आपण पाहिला तर कारण हा गोरगरीब यांचं एकच एकच मत आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन आता पाळा. आमच्या ज्या काही काशी होती त्या काशीच्या ठिकाणी तुम्ही आश्वासन दिलं होतं आणि ते आश्वासन पाळा, असंच या समाजाचं म्हणणं आहे.